हे तर हे तर घ्या तुमच्याकडे.
हे थांबा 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 आता. हे पोरा पाणी भरून आण.
कोण कोणतरी
हे असं जरा इथं बसायचं काय हलायचं नाही आणि ह्यांच्याच हातात मोबाईल द्यायचा.
प्रवचन होस्तोवर जरा असं फिरवत राहायचं हळूहळू, हलायचं नाही जास्त. हे हे असं शेवट झाले असं म्हणजे हळूहळू फिरवायचं.
आता नाही, अं, थोड्या वेळाने प्रवचन नाही तेव्हा ते चालू करा.
हो दे की चालू, पुन्हा ते सेटिंग लावायचं रावायचं. चालूच झालं की आता द्या की माईक.
मी काय म्हणतो ते तुम्ही बोला बड्या, बोल ना मामा.
माईक द्या जोडून आता, काय होऊ द्या काय असेल ते.
ना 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 दिवा दाखवलं का?
हे असं धरायचं म्हणजे जिकडे असं येतंय ना, दिसतंय ना, हळू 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 असं करायचं.
Hello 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 check.
जरा जरा असं दिसतंय ना, हळूहळू हलवू नको.
आलेल्या सर्व भावी भक्तांना विनंती, आपापल्या जागेवर समोर मंडपात बसून घेण्याची कृपा करावी. सर्वांना विनंती, देवासमोर बसून घ्यायचंय. कुणी सुद्धा इकडे तिकडे फिरू नका. सर्वांनी देवाच्या मंडपात बसून घेण्याची कृपा करावी. दिलेल्या नियमानुसार आणि दिलेल्या टायमिंगनुसार हजर राहणं आपलं कर्तव्य आहे आणि ते आम्ही जेवढं जमल त्या पद्धतीने या ठिकाणी येण्याची कृपा केली. टायमिंग is मनी. जो वेळेवर हजर राहतो त्या ठिकाणी परमेश्वर त्याला साक्ष देतो आणि त्या साक्षीची प्रचिती म्हणजे या ठिकाणी बाळूमामांचा अनुभव येतो. तर सर्वांनी मंडपात येण्याची कृपा करावी. येणाऱ्या बाहेर भक्तांनी आपल्या चपल्या बाहेर पाच ते दहा फुटावर लांब काढून येण्याची कृपा करायची. महिला मंडळ एका साईडला माझ्या डाव्या बाजूला बसून घ्यायचंय, पुरुष बाई बघा उजव्या साईडला बसून घ्यायचंय. आलेल्या बाई भक्तांनी आपल्या चपला बाहेर लांब एका साईडला काढून यायचंय. त्यामुळे सर्वांना विनंती, देवाच्या दरबारात बसून घ्या.
इथं सर्वांना सांगण्यासाठी एकच आहे, सद्गुरु संत बाळूमामाचं नियम जोपासलं पाहिजे आणि या ठिकाणी आल्यानंतर शांत बसलं पाहिजे. सर्वांना विनंती, शांतता राखा, गडबड गोंधळ करू नका. सर्वांनी देवासमोर बसून घेण्याची कृपा करा. आता मध्ये आधी कुणी सुद्धा दर्शनाला येऊ नका, नियमाचं पालन करा. शांतता, शिस्त बाळूमामाला महत्वाची होती. उभं राहिलेल्या महिला भाई भक्तांना विनंती, इकडे बसून घ्या. सर्व महिला भाई भक्तांना विनंती, माझ्या डाव्या बाजूला बसून घेण्याची कृपा करावी. सर्व पुरुष भाई भक्तांना विनंती, मंडपात माझ्या उजव्या साईडला बसून घेण्याची कृपा करावी. जो या ठिकाणी नीतिनियमाचे पालन करतो त्या ठिकाणी सद्गुरु संत बाळूमामा त्या भक्ताला अनुभव देतो. चपला मंडपाच्या बाहेर लांबच, ज्या ठिकाणी रस्त्यावर आत एंट्री होईल त्या ठिकाणीच आपल्या चपला काढायच्या आहेत. सर्वांनी समजून या ठिकाणी घेतलं पाहिजे. चुकतो तो माणूस, चुकत नाही तो देव. तर या ठिकाणी आल्यानंतर सर्वांनाच माहित असतंय असं काही नाही. सर्वांना समजून सांगण्याची कृपा करावी, कारण या ठिकाणी नवीनच असं स्थापन झालेलं दुसरं वर्ष आहे. सर्वांना विनंती, देवाच्या दरबारात बसून घ्या. सर्वांनी हात वर करा, हात वर, जोरात टाळ्यांचा गजर झाला पाहिजे की साक्षात या ठिकाणी आदमापूरचा बाळूमामा या ठिकाणी आला आहे. जोरात टाळ्यांचा गजर करायचा आहे. टाळ्या म्हणल्यानंतर टाळ्या वाजल्या पाहिजे. आदमापुरात आवाज या ठिकाणी आला पाहिजे. साक्षात पंढरपूरचा पांडुरंग लीन होऊन या ठिकाणी गजर झाला पाहिजे. आदमापुराचा बाळूमामा या ठिकाणी आला आणि पिवळा भंडारा टाकून गेला असं वाटलं पाहिजे. आदमापूरचा सोहळा या ठिकाणी लिमखिंडीमध्ये लिमपाट्यावर मडके वस्तीवर होत आहे. सर्वांनी या ठिकाणी गजर करायचा आहे. माझ्या पाठीमाग जोरात गजर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जोरात टाळ्या वाजवा, जोरात बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. हात खाली घ्या. तर सर्वांनी या ठिकाणी शांतता बसून घ्यायचंय. नवीनच दरबार आहे, नवीनच स्थापना आहे आणि या ठिकाणी श्री सद्गुरु संत बाळूमामा पायदिंडे, बाळूमामा पालखी पायवारी सोहळा आळंदी ते आदमापूर असा पालखी दिंडी सोहळा आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं तुमची आमची भेट होणं, बाळूमामाची भेट होणं फार म्हणजे भाग्याचं प्रतीक आहे. देवाला पाहिला जाण्या अगोदर देव तुमची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आला. हे आपल्या गावचं इथं या भाविक भक्ताचं भाग्याचं लक्षण आहे. तर कोणत्याही कार्याची सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशापासून त्या ठिकाणी कार्याला सुरुवात होते.
तर असणारा भगवंत सुद्धा ज्या ठिकाणी नामस्मरणाचा सोहळा त्या ठिकाणी श्रीकृष्णाचा गोपाळ काला तो सुद्धा दंग येऊन या ठिकाणी दंग झाला आणि बाळूमामा सुद्धा भक्तीमध्ये भजनामध्ये रंगून गेला. असा आगळा वेगळा असणारा दरबार म्हणजे बाळूमामांचा. ज्या ठिकाणी माझी मेंढर आहे, ज्या ठिकाणी माझी भक्त आहे, ज्या ठिकाणी धर्माची उपासना आहे, ज्या ठिकाणी पाची बोटाने त्या ठिकाणी मुखात जात आहे, ज्या ठिकाणी अन्नदान होतंय त्या ठिकाणी बाळूमामांनी सांगितलंय मी हजर असतोय रे. ज्या ठिकाणी भक्ती, ज्याच्या अंगी आई भक्ती तो सुखात राहणार आहे. असा आगळा वेगळा सोहळा बाळूमामांचा पालखी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. तर सर्वांनी पहिल्यांदा या ठिकाणी नामस्मरण सोहळा करूया. कोणत्याही कार्याची सुरुवात श्री गणेशापासून केली जाते. वाल्याचा वाल्मिकी बनला आणि तेच नाम त्रिखंडात अजरामर झालं. तर सर्वांनी दोन मिनिटं आपण या ठिकाणी आलोय कशासाठी, आपण कुणासमोर आहे आणि आपल्या पुढे कोण आहे हे पहिल्यांदा माणसाला ध्यानात राहिलं पाहिजे. आपण या ठिकाणी बसलं नीट तर बाळोमाच्या कॅमेऱ्यात फोटो होणार फिट. म्हणून या ठिकाणी येणारा भावी भक्तांनी गडबड गोंधळ केला नाही पाहिजे. येताना आपल्या चपला लांब काढल्या पाहिजेत. आल्यानंतर शांततेत या ठिकाणी बसलं पाहिजे. पुढं काय सांगतात त्याचं नियमाचं पालन केलं पाहिजे. आम्हाला सांगितलं त्या वेळेत आम्ही हजर राहायचं काम केलेलं आहे. शेवटी करता करविता जगाचा संसार करणारा तो देव बाळूमामा, तारणारा देव बाळूमामा आणि इथं पाठवणारा आणि तुमच्या मुखातनं शब्द घालवणारा देव बाळूमामा. कसं वागायचं आणि कसं कर्म करायचं ते फक्त आपल्यात आहे. जसं कर्म करशील तसं हा बाळूमामा फळ देणार. त्यामुळे इथं सर्वांनी मामांच्या नियमानुसार, मामाच्या भक्तीनुसार या ठिकाणी सांगितलेल्या नियोजनानुसार राहायचं आहे. सर्वांनी दोन मिनिटं नामस्मरण करूया आणि आपण कार्याला सुरुवात करूया. कारण पहिल्यांदाच हे दुसरं वर्ष आहे, नवीनच या ठिकाणी बाळूमामांचा कुत्र्याचं या ठिकाणी स्थान, ज्या ठिकाणी मामांनी सांगितलंय मुक्या प्राण्यांना वाचा देणारा सद्गुरु संत बाळूमामा आहे. तर या ठिकाणी कसं काय हे स्थान निर्माण झालं, थोडी प्रस्तावना, बाळूमामांचं कार्य काय आहे आणि या ठिकाणी देव बाळूमामा कुठं आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांनी कसं काय वागावं, कोणते नियम जोपासावेत. जसं पहिल्यांदा आल्यानंतर माणूस चुकणार आणि चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही, चुकतो तो माणूस, चुकत नाही तो देव. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी देवाचं नामस्मरण करूया. मामांनी जप तप कर्म क्रियापात असं काही सुद्धा केलं नाही. मामांनी काय केलं, हाती काठी लागला धेनूच्या पाठी, अशा हातात बाळूमामांनी काठी घेतली दुष्ट संरक्षणासाठी आणि लागला मेंढरांच्या पाठी मुक्या प्राण्यांना जीव या बाळूमामांनी लावला आणि मुक्या प्राण्यांमध्ये बाळूमामांनी देव दाखवला आणि जगाचं कल्याण केलं. मंडळींनो, तर आपण दोन मिनिटं नामस्मरण करूया. सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने नाम हे जगासमोर बाळूमामांनी पसायदान ठेवलं. दोन मिनिटं आपण नामस्मरण करूया. माझ्या पाठीमाग नाव घ्यायचंय, टाळी वाजवायचे. जन अंतकरणापासून बाळूमामांचं नाव घेतलं त्याच्यासाठी सुद्धा हा बाळूमामा देव धावून आला. सर्वांनी दोन मिनिटं नामस्मरण करूया. नम शिवाय नम शिवाय गणपती बाप्पा नम शिवाय. म्हणा म्हणा टाळ्या वाजवा. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय साईनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय पांडुरंगा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय शंभो शंकर नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय हर हर महादेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय ज्ञानोबा माऊली नम शिवाय. जोरात म्हणा, जोरात आवाज नाही पाहिजे. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. जोरात म्हणा, टाळ्या वाजवा, नाही तर चालूच. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. जोरात म्हणा, जोरात टाळ्या वाजवा. बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय पांडुरंगा नम शिवाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला,
हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळूमामा
आदमापूरचा राजा तो बाळू मामा विठ्ठला.
balumama विठ्ठला.
मुक्यालाही वाचा देतो बाळू मामा विठ्ठला.
त्यालाही वाचा.
जोरात म्हणा. हा केलाही धावून येतो बाळू मामा विठ्ठला. भजनात दंगून जातो बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला.
विठ्ठला बाळू मामा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.
सर्वांनी हात वर करायचंय, जोरात टाळ्यांचा गजर करायचा आहे. जोरात टाळ्या, वीज कडाडली पाहिजे. पंढरपुरात पांडुरंग रंग रंगून गेला पाहिजे भजनात. आदमापुरातनं भंडारा उधळण झाली पाहिजे आणि या ठिकाणी साक्षात बाळूमाचा सोहळा भरलाय असं वाटलं पाहिजे. आनंद झाला पाहिजे, परीक्षेत नंबर वन काढलाय असं वाटलं पाहिजे. जोरात टाळ्या जोरा जोरात टाळ्या वाजवायचा आहे. बाळूमाच्या नावानं म्हणल्यानंतर सर्वांनी चांगलं गजर जोरात करायचा आहे. जोपर्यंत माझ्या मनासारखा आवाज येत नाही तोपर्यंत टाळ्या खाली करायचं नाहीत, हात खाली करायचं नाही. ज्यांचा हात वर त्याला बाळूमामांच्या आशीर्वादाची बळ. हात वर जोरात टाळ्या वाजवायच्या. बोला बोला बाळूमाच्या नावाने. जोरात आवाज काढायचा बिंबीच्या देठापासनं. बोला बोला बाळूमाच्या नावाने.
बोला बोला बाळोमाच्या नावाने, बोला बोला बाळोमाच्या श्यामड्याच्या नावाने, बोला बोला बाळोमाच्या नावाने. जय बाळोमा. सर्वप्रथमतः या ठिकाणी सर्वांचे नमन करून श्री गणेशाला तसेच सद्गुरु संत बाळोमाला मेंढे माऊलीला तसेच या ठिकाणी समाधिस्थ झालेल्या पावन मुख्या जीवाला, अशा कुत्र्याची समाधी असण्याला त्या जीवाला, मुख्या प्राण्यांना लळा लावल्या सर्वांना अशा भगवंताला माझा नमस्कार. येथे बसलेला सर्व भावी भक्तांचं नमन करून आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी कार्याला सुरुवात करतो. कोणत्याही गोष्ट सुपर आणि आशीर्वाद जर भेटायचा असेल तर त्या ठिकाणी नामस्मरण होणं गरजेचं आहे. भगवंत जरी असला, भगवंतांचं कोणतं रूप देखणं आणि सुंदर वाटतं, रूप पाहता लोचनी, असं रूप आवडतं आणि सुंदर म्हणजे भगवंताच्या गळ्यात बर का काय होता, भगवंताच्या गळ्यात वीणा होता. मामा ब्रह्मानंदी वाजली टाळी कोण देहा ते सांभाळी, असं भगवंताचं सुंदर असं रूप होतं. आणि मुख्या जीवांना लळा लावणारा असा भगवंत बाळोमा होता. तर या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आणि सर्वांसाठी एक कळकळीची विनंती, आपण या ठिकाणी कशासाठी आलो? आजीबाई शांत, माऊली शांत बसा. इथं आलोय दिवसभर करतो ते पोटा पाण्यासाठी, संध्याकाळी या ठिकाणी आपण आलेलोय. भाग्य उदय झाला ज्या ठिकाणी संतांचा पाय या ठिकाणी लागला. हा दिवसभर पोटा पाण्यासाठी यज्ञ कुंडासाठी करत असतो, परंतु संध्याकाळी जे कर्म करतो, संध्याकाळी दोन मिनिटे नामस्मरण कशासाठी केलो? इतक्या लांबनं माणसं लांब लांबनं आल्यात, आळंदीवरनं पंढरपूरवरनं आळंदी ते आदमापूर ही पायवारी चालली कशासाठी? अहो घरी बसून पण देव भेटतोच की, ज्याचं मन भक्तिभावे केले पालन, त्या ठिकाणी बाळोमा येणार धावून. परंतु कुठंतरी मनाचं परिवर्तन घडलं पाहिजे. भगवंत आपल्याला घरी बसून सुद्धा येतो की हो, परंतु काय
मला आता का पाडतोस का?
म्हणते ती.
मनाचं परिवर्तन झालं पाहिजे, लोकांना एकत्रित आणलं पाहिजे, मुखात घास गेला पाहिजे आणि धर्म धर्माची क्रांती घडली पाहिजे आणि त्याचा परिवर्तन घडलं पाहिजे. भगवंताचा उद्देश होता. म्हणून सर्वांनी आजीबाई शांत बसायचे.
शंकर महाराज, शंकर महाराज
इथं आल्यानंतर शांत. इथं काय आलं, आपण कशासाठी आलेलो आहे? आपल्याला प्रसाद भेटत नाही का?
किती आहे पालखी?
आपल्याला देव घरनं सुद्धा भजन करता येतंय का नाही हो?
सोळा आहे का सतरा आहे?
परंतु बाहेर गेल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं. त्या ठिकाणी चार माणसात गेल्यानंतर आपल्या मनाचं परिवर्तन होतं.
पालखी पालखी क्रमांक किती आहे?
क्रमांक नाही.
आपल्याला सगळेच काम कर्म काय आपल्या हातात नसतात.
बाळू मामा चेतली आहे, बाळू मामा चेतली.
एक सुसंगत सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. संतांची संगत लागण्यासाठी माणसं आळंदीहून आदमापूरला कशासाठी जातात?
दर्रा मला लवगीवर नव्हतं फिरव असं हळूहळू हळूहळू.
हे माणसं नसून देवरूपी भक्त आहेत. तर ही दिंडी कशासाठी चालली? तर या ठिकाणी माणसांचं कल्याण व्हावं, काही लोकांना या प्रसादाचं महत्व कळावं की प्रसाद जन्म मनात मुखापासून मनात जन भगवंताचा प्रसाद मनापासून खाल्ला त्याचा अठरा पगड जातीचा आजार दूर झाला.
कोणी
म्हणून हे जर महात्म्य जर इथं अवतार होत असेल तर त्या ठिकाणी आपण कसं गप्प राहिलं पाहिजे हे पहिल्यांदा सर्वांनी शांत बस घ्यायचंय. पहिल्यांदा प्रवचन रूपी सेवा सादर करण्यापूर्वी आपली प्रस्तावना माहित असणं गरजेचं आहे. तर आपण आपलं नाव आहे शंकर दत्तू जाधव, आपला युट्यूब चॅनेल आहे शंकर महाराज जाधव. तर या ठिकाणी बरीच वर्ष झालं बाळोमांच्या सेवेत कार्यरत आहे आणि सध्या आम्ही बाळोमा मंदिर बेलमाची इथनं पंधरा ते सतरा किलोमीटर अंतरावर असणारे बेलमाची या गावात आपण त्या ठिकाणी मंदिर आपलं, त्या ठिकाणी आपली सेवा निरंतर त्या ठिकाणी कार्यरत आहे.
अगं चाली नीट चल की तिकडे चहा प्यायला नाही पिलं.
जसं या ठिकाणी सुद्धा नवीनच मडके वस्तीवरील मडके भाविक भक्तांनी आम्हाला येण्याची आज्ञा केली. त्यांनी सांगितलं गेले दोन तीन दिवस आम्हाला फोन आला की महाराज मी या ठिकाणी यावं आणि तुमची सेवा सादर करावी. त्यांच्या विनंतीला आम्ही मान दिला. तिथं जरी आरती झाली, तिथं जरी कार्यक्रम झाला, दोन्ही ठिकाणी कार्य एकच आहे. त्यामुळे आम्ही सांगितलं पहिल्यांदाच तुम्ही आम्हाला बोलवत आहे तर आम्ही शंभर टक्के येणार, परंतु येण्यासाठी आम्हाला सोय पाहिजे. पुन्हा नऊच्या पुढे गाडी नसतात. भगवंताची कृपा झाली, एक सोडून दोन गाड्या आपल्याला नेण्यासाठी आल्या. ही ताकद मंडळींनो बाळोमाची. तुम्ही या किंवा नाही या, परंतु तुमच्या मला जर आणायचं काम असेल तर ते भगवंत बाळोमाचं काम आहे. तुम्हाला जर तिथं पोच करायचंय ना तर भगवंत बाळोमा पोच करणार. तुमचं कर्म, तुमची सेवा आणि तुमची जर भक्ती, दर अमावस्येला भंडारा महाप्रसाद बाळोमा मंदिर बेलमाची तर या ठिकाणी होतो. सत्तावीस तारखेला अमावस्येचा भंडारा महाप्रसाद आहे. पंचक्रोशीतील बरेच भाविक भक्त येतात. बऱ्याच भागात बाळोमाची मंदिर आहे. संजीवन समाधीस्थान आदमापूर आहे. लोणंद फलटण भागात त्या ठिकाणी आरडगावला आहे. तिथं असले भागात बाळोमाचं कुंभारवाडीला मंदिर आहे, व्याळीला मंदिर आहे. असं जागोजागी बाळोमाची मंदिर आहेत. का हो की प्रत्येकालाच आदमापूरला जाता येणार नाही. तसेच सहजासहजी या ठिकाणी मडके भाविक भक्त असतील, मडके वस्तीवरील त्यांचे त्या भाविक भक्तांनी आम्हाला विनंती केले. तसेच विनोद विचुकले, तसेच विक्रम खताळ या भाविक भक्तांनी आम्हाला येण्याची विनंती केली की तुम्हाला येण्यासाठी आम्ही योजना करतो, पण कुठल्या परिस्थितीत या ठिकाणी या बर का. भगवंताला जर तुम्हाला आणायचंच असेल तुमच्या मनात नसू द्या, परंतु बाळूमामाच्या मनात असू द्या. एक सोडून दोन गाड्या तयार झाल्या, ही ताकद बाळूमामांची.
देवाला जर तुम्हाला इथपर्यंत आणायचंय, आलं देवाजीच्या मना तिथं कुणाचं चालेना. तर असं यांनी सुद्धा नवीनच भाविक बघतायत आणि आपलं सुद्धा एंट्री इथं पहिल्यांदाच आहे. हा दुसरं वर्ष पदार्पण करत आहेत. त्यांना सुद्धा जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. चांगले कर्म करत जा, वाईट करण्याची ताकद यमात सुद्धा नाही. ही ताकद आपल्या बाळूमामाची, ताकद बाळूमामाची. जेवढं आपल्याला चांगलं सांगता येईल तेवढं सांगायचं काम करायचं. सांगायचं देवानं सांगितलंय, सांगायचं तेवढं काम तुझं तू करायचं. ऐकायचं का नाही ऐकायचं ते माझं मी बघून घेतो. मामांनी आम्हाला एवढंच सांगितलंय की तुम्ही फक्त बुजगावणं म्हणून उभं राहा, हे कसं चालायचं ते माझं मी बघून घेतो. अहो क्षणोक्षणाला पावलं पावलाला मेंढी माऊलीमध्ये अनुभव येतात. जन केली मेंढी माऊलीची सेवा त्याला बाळू मामांनी दिला आशीर्वादाचा मेवा. आणि या इथपर्यंत आणण्याचं काम सुद्धा बाळू तुम्हा आम्हाला एकत्रित आणण्याचं काम कुणी केलंय व बाळूमामांनी केलंय. कुणी केलंय तर बाळूमामांनी केलंय. म्हणून इथं आल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही शांत बसलं पाहिजे. तर बाळूमामांचा बाळूमामा म्हणजे कोण? पहिल्यांदा बाळूमामांचं कार्य काय आहे? इथं मामांची इथं कुत्र्याचे स्थान कसं निर्माण झालं, तसंच या ठिकाणी मामांची माहिती काय आहे हे लोकांना माहित झालं पाहिजे. अहो मुख्याला वाचा देणार, पहिल्यांदाच आपण भजनामध्ये सांगितलं, मुख्याला वाचा देणार, कोड बरा करणार, कॅन्सर बरा करणार, आंधळ्याला दृष्टी देणार, असा भगवंत म्हणजे बाळूमामा. युट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव त्या ठिकाणी बघा, आपला स्वतःचा युट्यूब चॅनेल आहे शंकर महाराज जाधव, त्या ठिकाणी खोलायचंय. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर बाळूमामांचे तेरा नंबर असेल, चौदा नंबर पालखी असेल, पंधरा नंबर असेल, बाळूमामांच्या एक ते अठरा पालखी आहेत. आणि हे आपल्याच भागातलं मंदिर आहे, हे मंदिर आहे, स्थापना आहे आपल्या नावा त्या ठिकाणीच मंदिर आहे, त्यामुळे मुखातच मंदिर येते. तर या ठिकाणी नवीनच स्थापना झालेली आहे. हे काय लय लांब अंतर नाही, सतरा ते अठरा किलोमीटर याच्या आसपासच आपलं मंदिर आहे, त्यामुळे जवळपासच अंतर आहे. यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलो. आलो म्हणण्यापेक्षा बाळूमामांनी आणलं, ही ताकद बाळूमामांची. तुम्ही काय येणार, तुम्हाला बाळूमामांनी या ठिकाणी आणलं पाहिजे. तर भगवंताचं कार्य काय आणि इथं भगवंताची या ठिकाणी स्थापना कशी काय, कुत्र्याचं स्थान निर्माण कसं काय झालं, मुख्याला बाळूमामांनी कसं काय जवळ घेतलं, मुख्या प्राण्यांना. मामांचं सर्वात महत्वाचं कार्य काय आहे? एक वेळ माझी पूजा नाही झाली तरी चालेल. भगवंताचं वाक्य काय बरं का, एक वेळ माझी पूजा नाही झाली तरी चालेल, पण माझ्या मुख्या प्राण्यांना मेंढी माऊलीला चारा पाणी द्या. तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ताकद बाळूमामांची. काय करायचंय मग? तुमचं कुठलं सुद्धा अडचण असू द्या, समस्या असू द्या, दुखणं असू द्या, जास्त दुखणं असेल तर जास्त वर्ष बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या सेवेत त्या ठिकाणी जा. एक ते अठरा पालख्या आहेत. कुणाला फोन लावण्याची कुणाची गरज नाही. जर तुम्हाला माहित नसेल मामांचं ही दिंडी कुठं निघाली, कुठं कशी काय स्थापन झाले, हे शॉर्टकट मध्येच तुम्हाला सांगतो. भरपूर प्रवचन आहे, जेवढं तुम्ही ऐकणार लेट होऊ द्या, परंतु बाळूमामा थेटच तुमचं.